नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भातची आजची नवीन मोठी अपडेट या ठिकाणी असणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण पेसा भरतीचे अपडेट देखील पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, झेडपी भरतीच्या संदर्भात जे काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपण पेसा भरतीच्या संदर्भात अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. तर पाहू शकता बघा, आज सात पाच दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी जी काही आपली पेसा भरतीची जी काही हिअरिंग आहे ती लिस्टेड आहे. तर बघा, आज जी काही लिस्टेड हिअरिंग आहे त्याची जी काही सुनावणी होईल त्याचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर पाहू शकता, आज या ठिकाणी पेसा भरतीच्या संदर्भात सुनावणी आहे आणि सुनावणी झाल्यानंतर जी काही अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिली जाईल. तर जे काही विद्यार्थी पेसा भरती संदर्भात विचारत होते त्या विद्यार्थ्यांसाठी अपडेट आहे की आज त्या ठिकाणी सुनावणी आहे. सुनावणी झाल्यानंतर तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. आता बघा, झेडपी भरती संदर्भात दुसरी अपडेट. तर बघा मित्रांनो, दुसरी अपडेट अशा पद्धतीची पाहू शकता. बघा, निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकल्या परीक्षांनी निकाल आहे. तर बघा पाहू शकता, आपण जर ह्या ठिकाणी पाहिले तर बघा संपूर्ण माहिती आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आपण ह्या ठिकाणी झेडपीचे जे काही पद आहेत त्या संदर्भातचेच अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व संपूर्ण जे काही सरळसेवा आहेत मग त्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील, नागपूर, धुळे यांच्या परीक्षेसंदर्भात, आदिवासी विकास विभागाच्या परीक्षा किंवा मग जलसंपदा विभागाच्या ज्या काही निकाल वगैरे असेल त्या संदर्भातचे अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आपण झेडपीच्या संदर्भात पाहूया. बघा, ग्रामसेवक परीक्षा कधी? जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील तसेच ग्रामसेवक पदासाठी अर्ज भरून घेऊन नऊ महिन्यांचा कालावधी लोटला आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसपर्यंत अर्ज भरून घेण्यात आलेले आहेत. मात्र मे महिना उजाडला तरी या परीक्षा झालेल्या नाहीत. आता आचारसंहितेनंतरच म्हणजे चार जूननंतर या परीक्षा घेतल्या जाणार असल्याचे म्हटले जात आहे, परंतु त्याबाबतची कोणतीही स्पष्टता देण्यात आली नाही. बघा, कुठल्याही झेडपीने जे काही पदं आहेत, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, ग्रामसेवक असेल, फवारणी कर्मचारी असेल, तर या पदांसाठीची कुठलीही स्पष्टता दिलेली नाही आहे की परीक्षा कधी होतील म्हणून. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्यामुळे राज्यभरातील लाखो विद्यार्थ्यांचे डोळे या परीक्षेच्या तारखांकडे लागून राहिलेले आहेत. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, आचारसंहितेत नियुक्ती देता येत नाही, आचारसंहितेमध्ये नियुक्ती देता येत नाही, परंतु जे काही प्रोसेस असेल कागदपत्र पडताळणी वगैरे ते करता येतात. बघा, निवडणुकीची आचारसंहिता लागू असताना एक तर नव्याने पदभरतीची मंजुरी देता येत नाही, मात्र आचारसंहितेपूर्वी मंजूर असलेल्या पदांच्या भरतीसाठीची परीक्षा घेता येते. बघा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, आचारसंहितेपूर्वी मंजूर असलेल्या पदांची, बघा झेडपीचे जे काही आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक वगैरे असेल तर ही जी काही आचारसंहिता अगोदरची त्या ठिकाणी भरती प्रक्रिया आहे ती मंजूर झालेली आहे आणि त्याच्या पदांची जी काही भरतीची परीक्षा आहे ती घेता येते या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, परीक्षा घेता येते, परंतु जर आपण या ठिकाणी पाहिले तर अजूनही झेडपीच्या परीक्षा या ठिकाणी घेतल्या जात नाहीत किंवा वेळापत्रक जाहीर केले गेलेले नाही आणि समोर आपल्याला कुठलं कारण दिलं जातं आहे, आचारसंहितेचे कारण जे आहे ते त्या ठिकाणी पुढे करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढे बघा, निकाल लावता येतात, निकाल देखील लावता येतात. जे काही निकाल बाकी असतील, काही झेडपींचे निकाल त्या ठिकाणी बाकी आहेत ते देखील लावता येतात, परंतु आपल्याला आचारसंहितेचं कारण त्या ठिकाणी पुढे केलं जाताना पाहायला मिळते. फक्त अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रे ही आचारसंहितेनंतर दिली जातात.
तर बघा, जी काही प्रोसेस असेल, समुपदेशन वगैरे करणं आरोग्य विभागाचं असेल किंवा मग झेडपीचे जे काही कागदपत्र पडताळणी आहे ती करून वगैरे त्या उमेदवारांना नियुक्तीपत्र जे आहेत ते त्या ठिकाणी आचारसंहितेनंतर दिली जातात. अशा पद्धतीची माहिती पाहायला मिळालेली अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी होती झेडपीच्या संदर्भात. पाहू शकता, परीक्षा देखील घेता येतात परंतु परीक्षा घेतल्या गेल्या नाहीत किंवा वेळापत्रक जाहीर झालेलं नाही. तर लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील विनंती आहे की लवकरात लवकर सरकारने या ज्या काही परीक्षा आहेत त्यांच्या वेळापत्रक त्या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे. पेसा भरती संदर्भात अपडेट देखील पाहिलेली आहे. जे काही अपडेट पुढील येईल ती सुनावणी झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केली जाणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.